बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो. अरे टूट जाते हैं अक्सर शीशे पत्थर की चोट से, टूट जाते हैं शीशे पत्थर अक्सर पत्थर की चोट से. अरे कोई तोड़ दे पत्थर, ऐसे शीशे की तलाश करो, ऐसे शीशे की तलाश करो.
हॅलो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना जय हिंद, नमस्कार. अनावधानानं हा विना परवानगीने माईकचा ताबा घेतला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज या ठिकाणी या निमित्ताने येण्याचा प्रसंग आला आणि खरोखर जसं सरांनी सांगितलं की काखेत कळसा आणि गावाला वळसा अशा प्रकारची म्हण आहे. पद्माकर चंदन साहेब आमच्यासोबत सुरुवातीपासून काम करतात. जेव्हापासून ते रिक्रूट आले तेव्हापासून आमच्यासोबत आहेत आणि त्यांची धडपड, तळमळ, मनातून करण्याची, काम करण्याची वृत्ती आणि जिद्द याचं कौतुक या ठिकाणी झालं आणि ते व्हायलाच पाहिजे. निश्चितच ते त्या गोष्टीसाठी डिझर्व करतात आणि म्हणून यशसिद्धी सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने सुद्धा सन्माननीय श्रीमान पांडव साहेब, कोषाध्यक्ष यशसिद्धी सैनिक सेवा संघ, श्रीमान